सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान ऑर्बिट बाल रुग्णालयामध्ये भांबेरीच्या समर संदीप भोजने या दहा वर्षीय बाळाचा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे समर संदीप भोजने या बालकावर अकरा पासून अकोला येथे ऑर्बिट बाल रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते परंतु डॉक्टरांऐवजी नर्सिंग स्टाफच्या भरुशावर ऑर्बिट हॉस्पिटलचं सा काम चालवलं जात असल्यानं डॉक्टरांच्या आणि नर्सिंग स्टाफच्या हलगर्जीपणामुळे आमच्या मुलाचा मृत्यू झाल्याचा दावा संदीप भोजने राहणार भांबोली तालुका तेल्हारा यांनी केलाय मात्र याबाबत ऑर्बिट हॉस्पिटलच्या प्रशासनानं याविषयी त्यांची कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही आहे सोमवारी रात्रीच्या सुमारास सदर घटना घडली भोजने परिवाराने समरला परत द्या नाहीतर हॉस्पिटलला लॉक लावा असं म्हणत हॉस्पिटलमध्येच आणला होता यानंतर हॉस्पिटल प्रशासनाच्या वतीनं सिव्हिल लाईन पोलिसांना बोलवण्याची माहिती आहे समोरच्या मृत्यूला केवळ हॉस्पिटल प्रशासन आणि डॉक्टर यांचा निष्काळजीपणाच जबाबदार असल्याचा दावा यावेळी नातेवाईकांकडून रेटून धरण्यात आला तर ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान लहान मुलांच्या मृत्यूचं प्रमाण वाढल्याचं नागरिकांकडून सांगितलं जात आहे यापूर्वीही अशीच घटना घडल्याचंही बोललं जात असून अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये असलेले संदीप भोजने यांनी कर्जबाजारी होत आपलं शेत गहाण ठेवत समरवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले होते त्यांना आपला मुलगा ठीक होईल अशी ही आशा होती मात्र ही त्यांची आशा डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे निराशाच ठरली आहे रात्रीच्या सुमारास हॉस्पिटलमध्ये समरची अचानक तब्येत खराब झाली आणि त्याचा जीव गेला हा सर्व गंभी प्रकार गंभीर असून ऑर्बिट हॉस्पिटल प्रशासनाची चूक असल्याचा आरोप समरचे आजोबा वानखडे यांनी केला ऑर्बिट हॉस्पिटलच्या डॉक्टर गेले तरी कुठे असा प्रश्न या निमित्त समोर येत असून गेल्या काही महिन्यांपूर्वी अशा प्रकारचा हलगर्जीपणाचा आरोप एका परिवारानं लावला होता त्यामुळे ऑर्बिट हॉस्पिटलचे कुठे काही चुकत आहे का याची उच्चस्तरीय चौकशी होण्याची मागणी सर्व धरून होत आहे समर संदीप

काय करणार आहे आता तक्रार करणार यांच्या हरकतीमुळेच मिळा ना तुमचं नाव सांगा नि माझं नाव संदीप भगवान भोजने कांदार बांधेरी पण हे पैसा सरळ गोळा करून दिलेला आहे सर वर्गणी करून सगळ्या लोकांनी याचा बट्ट्यानं पैसा दिला गरीब लोक आम्ही आमचं शेत पण गाळ फुलाही पण असते पेशंट वाचलं असतं आमचं डॉक्टर हजर पण साडे आठ ते नऊच्या दरम्यान हे स्टॉक आहे त्याचा एका जागी बसलेला होता डॉक्टर जो मेन असिस्टंट डॉक्टर असतो तो गायक नाही तो काय काम माहिती गोष्ट पेशंट सुधारला जाणतात काका तुमच्या नातूसोबत नेमकं काय झालं होतं मी दादराव शिरो मानफळ बोलतो माझ्या नातासोबत बोल अकरा तारखेले त्याचा एकदम धुपीत उठलं तर गळाले तकलीफ होती दामीचा आर्बिट मध्ये भरती केलं अकरा तारखेले अकरा तारखेपासून त्याचा विलाज चालू होता विलाज करता करता आजपर्यंत एकदम पन्नास टक्के त्याची तब्येत एकदम दुरुस्त होती गाठोदा आम्हाला सांगितलं तुमचा मुलगा आज रोज एकदम ओके आहे तुम्ही व्यायाम करायसाठी एक पाठवतो त्या व्यायाम उद्या बसून तुमचा एकदम एकदम ओके होणार आहे मग काय झालं आता आज रोजी आता त्याची अचानक तब्येत खराब झाली आठ साडेआठ वाजता तिचा एक बी डॉक्टर हजर नव्हता आम्ही आरवळ केला आवाज दिला एकही डॉक्टर आला हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर साहेब जर हजर असतील आमचं नतू आज रुजू वाजला असता थकरा नाही थकरा नाही आता देणार आहे का हवा ده काय आहे दिवा ده तगरा कोण जाकर जनस्थानसाठी प्रतीक कुहेकर अकोला